सोलापुरात आणखी एका वैष्णवी हागवणेला सासरच्या पैशाच्या हव्यासापोटी आत्महत्या करावी लागली आहे. पुण्यातील वैष्णवी हागवणेनंतर सोलापुरातही सासरवाशीन तरुणीच्या आत्महत्येनं सोलापूर पुरतं हादरलंय. चारचाकी आणि पैशाच्या हव्यासासाठी मुलीनं आत्महत्या केल्याचा आरोप होतोय. पाहुयात काय घटना आहे.
पुण्यातील वैष्णवी हगवणेनंतर सोलापुरातील आशा राणीची आत्महत्या देखील चारचाकी आणि पैशांच्या हव्यासासाठीच झाल्याचा आरोप होतोय. मृत महिलेच्या माहेरच्यांनी पोस्टमार्टमनंतर मृतदेह हाती घेण्यास नकार दिलाय. मोहोळ ग्रामीण रुग्णालयाबाहेर आशाराणी भोसलेच्या माहेरची मंडळी ठिय्या मांडून बसली आहेत. मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटी येथील विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी मृत महिलेच्या पतीसह सासू सासऱ्याविरोधात गुन्हा नोंद झालाय. सासरच्या मंडळींनी पैसे आणि चारचाकी वाहनासाठी छळ केल्यानेच मुलीने टोकाचे पाऊल उचलल्याचे मृत महिलेच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. मंगळवारी मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटी येथे राहणाऱ्या आशाराणी पवन भोसले या बावीस वर्षीय महिलेने गळफास घेत आत्महत्या केली होती. मृत आशाराणी भोसले हिने अवघ्या तीन वर्षांची चिमुकली मुलगी असून त्या दुसऱ्यांदा गर्भवती होत्या. दोन हजार एकोणीस साली आशाराणी हिचे मोहोळ तालुक्यातील पवन भोसले याच्याशी लग्न झाले होते, तर दुसरी मुलगी उषाराणी हिचा विवाह देखील पवन भोसले याचा भाऊ ज्ञानेश्वर सोबत झाला आहे. मागील तीन वर्षांपासून आशाराणी हिला नवरा पवन हा चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चासाठी माहेरहून पैसे आण म्हणून मारहाण करत होता. तर सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले हे देखील मुलीला स्वयंपाक नीट करता येत नाही, मुलाला इज्जत देत नाही असे म्हणून मानसिक छळ करत होते. दोन हजार चोवीस मध्ये देखील पती पवन याने आशाराणी भोसले हिला मारहाण करून घरी पाठवले होते. त्यावेळी महिला तक्रार निवारण केंद्राच्या मदतीने पती पत्नीचे समुपदेशन करण्यात आले होते. मात्र त्यानंतर देखील पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले यांच्याकडून त्रास देणे सुरूच होते. त्यामुळे मुलगी आशाराणी भोसले हिने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची फिर्याद आशाराणीचे वडील नागराज डोणे यांनी केली. त्यांच्या फिर्यादीवरून मृत आशाराणीचे पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खूप सर त्यांना संशय तिच्यावर खूप घ्यायचा, प्रत्येक वेळेस मारहाण करायची, प्रत्येक वेळेस धमकी द्यायचं, मी तुला मारूनच जेलमध्ये जाणार आहे, मी तुला मारूनच टाकणार आहे, प्रत्येक वेळेस असं धमकी देत होता त्यांना तिला. सारखं म्हणजे पैसे विचारायचं, जा माहेरी पैसे आण, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचंय, मला रूम काढायची आहे, सारखं पैशासाठी त्यांनी मागणी करायची. मला मी एक वर्ष तिथं होते सर, परत नंतर ना मला माझ्या नवऱ्याने वेगळं ठेवलं. मग सासू सारखं त्रास द्यायची ना, ते सगळ्यांनाच माहितीये. त्यामुळे ती ह्यांनी म्हणले की घरात ते किटकिट नको म्हणून त्यांनी मला वेगळं ठेवलं. ते पण आता दोन महिने माझ्याशी भांडणं करून मला माहेरी निघून जा बोललो. मी आता दोन महिने झालं इथं माहेरीच आहे मा मम्मीकडे माझ्या.
काय माग
सारखं वारंवार भाऊ लोक काय पण भांडणं केली की सारखं निघून जा, मला तुझी गरजच नाही, निघून जा, निघून जा, प्रत्येक वेळेस हेच बोलते सर त्यांनी. ते ते पण तसेच आहेत सर. सासू तर अतिच म्हणजे छळ करते प्रत्येक गोष्टीचं. बोलली सर ती मला व्हिडिओ कॉल पर बोलली, चांगलं बोलली सर. तिनं आत्महत्या करून घेतलीच नाहीये, तिला फाशी दिलेली आहे. काय नाही, आपलं साधंच बोलली, काय चाललंय काय नाही, बरी आहे का असंच बोलली.
तुमची माग
पिलूची आठवण यायला लागली, मी असं बोलले तर घेऊन जा बोलली मला, चांगलंच बोलली सर. काय तिचं असं असं वाटत नव्हतं की ती कुठं त्रासात आहे असं काही नाही. प्रत्येक वेळेस संशय घ्यायचं, तू त्याच्यासोबतच का बोलली, तू ह्याच्यासोबतच का बोलली. तिला अक्षरशः त्यानं बाहेरनं कडी लावून जायचं सर, की तू म्हणजे बाहेर पण निघायचं नाही, फोन पण वापरायचं नाही. हे ही मुलगी झाल्यावर पण किती वेळा तर म्हणला ही मुलगी माझी नाहीच, असं घाणेरडे आरोप करत होता तिच्यावर. माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे सर.
अ, क्या मांग है आपकी? आपकी बेटी ने आत्महत्या की है, आप अभी बाहर बैठे हो.
सब पहली बार हर बार आप आत्महत्या बोलते हैं, आत्महत्या नहीं है सर, वो हत्या है सर, हत्या है वो, आत्महत्या नहीं है सर. सुबह तर मेरी बेटी से इतना अच्छा बात किया मैं, हंसते खेलते वीडियो कॉल करे मेरे को.
हम्म,
सा- साढ़े सात पौने आठ बजे की, ग्यारह बजे फांसी डाल लेती क्या, वो भी इतना ऊंचाई पे.
हम्म,
मेरे बच्ची को, उसके खुद के बच्ची को जोगी बांधना, घाट बांधना आता था नहीं, चार चार घाट और बांध लिए थे सब. हमें सब सार का पैसे का त्रास था.
हम्म,
हाँ हाँ, मांग होती ती.
क्या मांग होती थी बार बार?
तर म- माझे नातू आहे,
हाँ,
एवढी सुन्ना बी घातले नाही, जो बी सुन्ना आहे मी घातलेला आहे.
हाँ,
घाला घाला घाला, चेन घाला, ते घाला, हे घाला, आम्हाला कार घ्यायचे पैसे पाठवा, आम्हाला पैशाचा त्रास आहे पैसे पाठवा. भांडे बर्तन देऊ घातले, आम्हाला राहू, आम्हाला छान राहू, आम्हाला छान राहू, तुम्ही छान लेतात. तिने नाही पाठवले तर बघा इकडे येऊन तुमच्या पोरीला मर्डर करतो मी, माझे एक कोटीचं आस्ती आहे, पन्नास लाख रुपये जेवढे मी बाहेर येतो, तुमची मुलगीला सोडणार नाही मी, एवढं धमकी दिलं सर.
हम्म. अभी क्या मांग रहेगी?
मांगने नहीं साहब, उसको मेरे बच्चे को कैसा फांसी दिया ना, उसको ऐसी तड़पो तड़पो के मारा साहब मदर चौथ को.
हम्म.
आपसे विनती है साहब, क्या कर रहे बोलो, मैं अभी मर जा बोल तो मर जा, वो साले को मार दो पहले, मार दो साहब. ऐसे लोग जिंदा नहीं रहना हमारे हिंदुस्तान में, इंसानियत चीज ही नहीं है साले के पास. कितना लिए कितना करे, मेरे बच्चे को एक फोन मैं दिला तो बोले तो मेरे जोर का ने पप्पा सारखा तुमचे नातू ताता ताता म्हणते, फोन घेतो पप्पा म्हणतात, आठ हजार रुपये देऊन पाठवले. पप्पा, एवढ्याकडे पैसे माझ्याकडे, सेकंड हँड फोन घे, पैसे आल्यावर तुला ए फोन घ्यायचं नाही तुला. तुम्ही घर जे- घर जाओ सर, घर दिखा तो आपको बाहर से कुंडी डाल के जाता है. उन्हें आए परंतु बच्चे अंदर ही, उसको कुछ भी होए तो आना.